अहमदपूर शहरातील निजवंते नगर थोडगा रोड येथे मध्यरात्रीच्या पहाटेच्या दरम्यान चोरट्यांनी दोन दुकाने फोडली. भगनुरे किराणा स्टोअर्स व शिवकृपा किराणा स्टोअर्स या दोन दुकाने फोडून हजारोचे माल व रोख रक्कम केले लंपास. ही घटना तीन जानेवारीच्या मध्यरात्रीच्या पहाटे सुमारास घडली. दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पोलीस स्टेशन अहमदपूर येथे कळवले असता अहमदपूर पोलीस घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. पत्र्यावर जाऊन कटरने पत्र कट करून आत प्रवेश केला असे समजले. अहमदपूर शहरामध्ये नगर परिषदेचे सी सी टी व्ही कॅमेरे गेल्या सहा महिन्यापासून बंद असल्यामुळे चोरट्यांना पूर्ण रान मोकळे. नगर परिषदेचे सी सी टी व्ही चालू असते तर ही घटना घडली नसती किंवा तो चोर चोरी करणारे चोरटे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले असते, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. अहमदपूर शहरात चोरीचं प्रमाण अधिक वाढत आहे. या घटनेची नगर परिषद कधी दखल घेणार व पूर्ण कॅमेरे कधी चालू करणार हे नागरिकाच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. या घटनेचा पुढील तपास अहमदपूर पोलीस करत आहेत. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.
नाव सोमनाथ व्यंकोबा गंगथडे, मी शिवकृपा किराणाचा मालक आहे. शिव दुकानचा ॲड्रेस शिव थोडगा रोड, अहमदपूर, निजवंते नगर, शिवपार्वती मंगल कार्यालयाच्या बाजूला आहे. तीनच्या आसपास माझं दुकान फोडलं आहे. दुकान फोडण्यावरील पत्रावरील चढून पत्र फाडलेलं आहे. पत्र फाडून आत शिरलेले आहेत. सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्याची पिन तोडलेली आहे. तोडून मध्ये आलेले आहेत. मध्ये येऊन सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा सी सी टी व्ही camera फिरलेला आहे व अ, सुरतचे दो दोन बॉक्स होते, गायछापचे दोन पोते होते, चिल्लर नाणे होते, दुसरं म तेलाचे कॅन्ड होते, माचीस बॉक्स होते, असे काही काही वस्तू बरेच नेलेले आहेत. शेंगदाण्याचे पोते दोन तीन रिकामे करून त्याच्यात भरलेले आहेत. शेंगदाणा पार दुकान झालेला आहे व डाळव्याचे कट्टे दोन तीन पोते रिकामे करून नेलेले आहेत व सी सी टी व्ही कॅ कॅमेरा चेक फिरलेले आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसायसारखे काहीच ठेवलेलं नाही त्यानं.
अंदाजे अ, किती रुपयापर्यंत?
एक लाख रुपयाच्या आसपास माल अ, नेलेला आहे आणि दहावीस हजार रुपयाचा माल वाटोळ केलेला आहे दुकानामध्ये.
रोकड वगैरे किती नेले?
रोकड चाळीस हजार रुपयाच्या आसपास नाणं होतं आणि दहाचे बंडल, वीसचे बंडल काय होते आणि शंभरच्या जुन्या नोटा अ, ठेवल्या होत्या काही अ, चिल्लरसाठी, ते नेलेले आहेत.